नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकतात मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं किती जोरदार नाले साफसफाईची कामं ही चालू होताना दिसत आहे. एक असंच उदाहरण म्हणजे आपल्या विक्रोळीतील टागोरनगर परिसरातील जो दादासाहेब गायकवाड उद्यान आहे याच्या भोवतीला जे नालं आहे ते किती चांगल्या पद्धतीने स्वच्छ आहे हे आपण बघू शकतात. माझं माझं महानगरपालिकेला एकच म्हणणं आहे की आता अवकाळी पाऊस हा कधी पडू शकतो. राज्य शासनाने हवामान विभागाने येलो अलर्ट हा जारी केला आहे की पाऊस हा मुसळधार पडण्याची शक्यता आहे आणि ह्यासोबतच पावसाळ्याचा सीझन देखील जवळ आहे आणि कचरा बघा कशा पद्धतीने हा तुंबून पडलेला आहे. तर याच्यापासून डेंग्यू, मलेरिया ह्यासारखे आजार हे उद्भवू शकतात आणि स्थानिक नागरिक आणि ही गजबजलेली वस्ती असल्यामुळं शंभर टक्के इथं मच्छरांचा वावर हा पूर्णपणे दिसून येतो आहे. बऱ्याच लोकांना काही दिवसांमध्ये डेंग्यू मलेरियाचे सुद्धा लागण ही सुरुवात झालेली आहे. म्हणून पावसाळा हा पूर्ण सुरू व्हायच्या आधी हा कचरा महानगरपालिकेने त्वरित साफ करावा अशी मी महानगरपालिकेकडे विनंती करतो.